मला वाटतं इतका गंभीर विषय असताना संजय राऊतांनी असं का बोललं बोलावं आणि प्रत्येक बाबतीमध्ये आपण इतकं टोकाचं आणि इतकं घाणेरडं बोललंच पाहिजे का? मला वाटतं हे फक्त विकृत माणूसच करू शकतो. ही विकृती आहे आणि छोटी मोठी विकृती नाही, मला वाटतं ही अतिशय मोठी विकृती आहे. आज अख्खा महाराष्ट्र त्याच्यावर काय दुःख कोसळलेलं आहे, त्यांच्या परिवारावर काय दुःख कोसळलेलं आहे. स्वतः पवारसाहेब म्हणतात की ऍक्सिडेंट आहे, मला कळत नाही. त्या माणसाने पार्लमेंटमध्ये सुद्धा हा विषय मांडला, राज्यसभेमध्ये सुद्धा त्यांनी हा विषय घेतला की हा घातपात आहे म्हणून. मला खरंच यांचं आता क्यू करावीशी वाटते यांच्या डोक्याची, पण मला असं वाटतं की विकृत माणसाची क्यूही का करावी? ही विकृतीच आहे, दुसरं काहीच नाही. त्यांना ज्याच्या ठिकाणी लोटसच दिसतं, कमळ दिसतं, तरी लोकांनी त्यांना इतका धोबीपछाड दिला. त्यांना कुठ मला वाटतं इतका गंभीर विषय असताना संजय राऊतांनी असं का बोललं बोलावं आणि प्रत्येक बाबतीमध्ये आपण इतकं टोकाचं आणि इतकं घाणेरडं बोललंच पाहिजे का? मला वाटतं हे फक्त विकृत माणूसच करू शकतो. ही विकृती आहे आणि छोटी मोठी विकृती नाही, मला वाटतं ही अतिशय मोठी विकृती आहे. आज अख्खा महाराष्ट्र त्याच्यावर काय दुःख कोसळलेलं आहे, त्यांच्या परिवारावर काय दुःख कोसळलेलं आहे. स्वतः पवारसाहेब म्हणतात की ऍक्सिडेंट आहे, मला कळत नाही. त्या माणसाने पार्लमेंटमध्ये सुद्धा हा विषय मांडला, राज्यसभेमध्ये सुद्धा त्यांनी हा विषय घेतला की हा घातपात आहे म्हणून. मला खरंच यांचं आता क्यू करावीशी वाटते यांच्या डोक्याची, पण मला असं वाटतं की विकृत माणसाची क्यूही का करावी? ही विकृतीच आहे, दुसरं काहीच नाही. त्यांना ज्याच्या ठिकाणी लोटसच दिसतं, कमळ दिसतं, तरी लोकांनी त्यांना इतका धोबीपछाड दिला. त्यांना कुठ